मेष ते मीन राशीच्या लोकांसाठी येणारा आठवडा कसा राहील? नवीन आठवडा सुरू होत आहे. हा आठवडा खूप चांगला आहे. ज्योतिष तज्ज्ञ डॉक्टर आरती दहिया यांच्याकडून जाणून घ्या कोणत्या राशींसाठी हा आठवडा शुभ, शुभ आणि शुभ राहील आणि प्रत्येक राशीसाठी खास उपाय देखील जाणून घ्या. जाणून घ्या मेष ते मीन राशीपर्यंतच्या संपूर्ण आठवड्याचे राशीभविष्य. मेष, या आठवड्यात तुमचे आरोग्य सुधारेल, ज्यामुळे तुम्हाला आराम मिळेल. त्यामुळे तुमचे अतिरिक्त पैसे सुरक्षित ठिकाणी ठेवणे आणि ते फक्त वाईट परिस्थितीतच वापरणे तुमच्यासाठी चांगले होईल. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या वैयक्तिक जीवनात काही भूतकाळातील रहस्ये उघड झाल्यामुळे काही समस्यांना सामोरे जावे लागू शकते. अशा परिस्थितीत कोणतेही रहस्य उघड होण्याची वाट पाहण्याऐवजी ते इतरांसोबत शेअर करून तुम्ही स्वतःच तुमची चूक मान्य करणे आवश्यक आहे. उपाय: ओम गुरवे नमः चा दररोज 21 वेळा जप करा. वृषभ, या आठवड्यात तुम्हाला तुमच्या आरोग्याबाबत सावध राहावे लागेल, ज्यामुळे तुम्हाला अनेक फायदे मिळतील. सुखसोयींपेक्षा आरोग्याकडे अधिक लक्ष दिले पाहिजे. वरिष्ठ अधिकारी आणि वरिष्ठांशी बोलायचे असेल तर ते स्वतः करा, कोणाच्या माध्यमातून नाही. कारण तरच तुम्ही तुमचा चांगला परफॉर्मन्स देण्यात यशस्वी व्हाल. विद्यार्थ्यांसाठी हा काळ खूप चांगला असेल आणि या काळात तुम्ही स्वतःला बऱ्याच अंशी चांगल्या मूडमध्ये पाहाल आणि शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी कराल. उपाय: प्राचीन ग्रंथ ललिता सहस्रनामाचा दररोज जप करा. मिथुन, या आठवड्यात तुमच्या विनोदी स्वभावामुळे तुम्ही तुमच्या कौटुंबिक वातावरण नेहमीपेक्षा अधिक आनंदी कराल. यासोबतच तुमचे काही नातेवाईक किंवा मित्रही यावेळी तुमच्या घरी एका छान संध्याकाळसाठी येऊ शकतात. करिअरशी संबंधित महत्त्वाच्या गोष्टी किंवा योजना सर्वांसोबत शेअर करणे तुम्हाला टाळावे लागेल. अशी शक्यता आहे की तुम्ही तुमच्या भावना कोणाशी तरी शेअर करू शकता, ज्यामुळे तुमच्या स्वतःच्या योजना तुमच्या विरोधात वापरल्या जातील. उपाय: बुधवारी गरीब मुलांना शालेय नोटबुक दान करा. कर्क राशीचे चिन्ह, जर तुमचे आरोग्य चांगले असेल तर हा आठवडा तुमच्यासाठी खूप खास असेल, ज्याचा फायदा देखील होईल. या आठवड्यात एखाद्या नातेवाईकाने आयोजित केलेला कोणताही शुभ कार्यक्रम तुमच्या कुटुंबाच्या लक्ष केंद्रित असेल. यासोबतच या काळात एखाद्या दूरच्या नातेवाईकाकडून मिळालेली अनपेक्षित चांगली बातमी तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी आनंदाचे क्षण घेऊन येण्याची शक्यता आहे.
तुमच्या आठव्या भावात शनी असल्यामुळे या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा करिअरमध्ये खूप शुभ परिणाम देणारा ठरेल. उपाय: ओम चंद्राय नमः या मंत्राचा दररोज 11 वेळा जप करा. सिंह राशीचे सूर्य चिन्ह. सिंह राशीच्या लोकांसाठी हा आठवडा सामान्य परिणाम देईल, ज्यामुळे त्यांना फायदा होईल. आर्थिक बाजूने येणारी सर्व प्रकारची आव्हाने दूर होतील. चंद्र राशीतून नवव्या घरात गुरुच्या उपस्थितीमुळे साप्ताहिक कुंडली दर्शवते की या काळात तुमच्या राशीमध्ये धनप्राप्तीच्या अनेक सुंदर शक्यता आहेत. याचा योग्य फायदा घेऊन तुम्ही तुमच्या मार्गावर येणाऱ्या प्रत्येक प्रतिकूल परिस्थितीतून स्वतःला वर काढू शकाल. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या कौटुंबिक जीवनात सामान्य परिणाम मिळण्याची शक्यता आहे. हे वर्ष कठोर परिश्रमाचे आहे आणि तुमच्यासाठी कठोर परिश्रम करणे खूप महत्त्वाचे आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या भावी आयुष्यात फायदे मिळतील. उपाय: आदित्य हृदयम या प्राचीन ग्रंथाचा दररोज जप करा. कन्या सूर्य चिन्ह. स्वतःला निरोगी ठेवण्यासाठी तुम्ही तुमच्या सवयी सुधारल्या पाहिजेत. अशा परिस्थितीत हे शक्य आहे की तुम्ही त्यांच्यासोबत सुंदर सहलीला जाण्याचा विचार करू शकता, कारण यावेळी तुम्हाला तुमच्या पगारात वाढ दिसेल. हा आनंद तुम्ही तुमच्या प्रियजनांसोबत उघडपणे स्वीकारताना दिसतील. जास्त पैसे खर्च करणे तुमच्यासाठी हानिकारक ठरू शकते. या आठवड्यात हे शक्य आहे की तुम्ही तुमच्या कोणत्याही निर्णयाबद्दल तुमच्या कुटुंबाला पटवण्यात पूर्णपणे यशस्वी झाला असाल. जर तुम्ही संयमाने काम केले तर सर्व काही चांगले होईल. उपाय: ओम बुधाय नमः या मंत्राचा दररोज 41 वेळा जप करा. तूळ, इतरांच्या इच्छेला महत्त्व देणे तुमच्यासाठी उत्तम राहील. गुंतवणुकीसाठी हा आठवडा सामान्यपेक्षा चांगला जाणार आहे. परंतु तुम्हाला सर्व प्रकारच्या आकर्षणांपासून आणि कोणत्याही प्रकारच्या जोखमीपासून दूर राहण्याचा सल्ला दिला जातो. म्हणून योग्य सल्ल्याने तुमची गुंतवणूक करा आणि नफा मिळवा आणि जीवनात प्रगती करा. अनेकदा तुम्ही इतरांच्या इच्छेला जास्त महत्त्व देऊन तुमच्या योजना बनवता. ज्ञान मिळवण्याची संधी मिळेल. उपाय: मंगळवारी केतू ग्रहासाठी यज्ञहवन करा. वृश्चिक, विशेषतः हा आठवडा तुमच्यासाठी खूप खास असेल. त्यामुळे इतरांच्या सल्ल्याने तुमचे पैसे कोठेही गुंतवण्याचे टाळा आणि तुमच्या बुद्धीचा वापर करा. तुमच्या विनोदी स्वभावामुळे सामाजिक संमेलनाच्या ठिकाणी तुमची लोकप्रियता वाढेल. चौथ्या भावात शनी असल्यामुळे आणि चंद्र राशीच्या संबंधात तुमच्या दहाव्या भावात स्थान असल्यामुळे समाजात तुमचा सन्मान वाढण्यासोबतच तुम्ही अनेक मान्यवरांचे लक्ष वेधून घेण्यात यशस्वी व्हाल.
तुमचा पूर्ण आत्मविश्वास असेल. उपाय, दररोज दुर्गा चालिसाचा पाठ करा. धनु, तुम्हाला मानसिक शांती मिळेल, ज्यामुळे तुम्हाला मानसिक तणावापासून मुक्ती मिळेल. या काळात तुम्हाला आर्थिक अडचणींपासूनही आराम मिळेल. अशा परिस्थितीत तुमचे मन फक्त तुमच्या ध्येयाकडे केंद्रित करा आणि भावनिक गोष्टी टाळा, अन्यथा तुमच्यासाठी त्रास होऊ शकतो. या आठवड्यात विद्यार्थ्यांच्या वर्तनात अनेक बदल होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे या राशीच्या विद्यार्थ्यांचे शिक्षकांशी वाद होऊ शकतात. त्यांनी असे कोणतेही भांडण टाळण्याची नितांत गरज आहे. उपाय, गुरुवारी वृद्ध ब्राह्मणाला अन्नदान करा. मकर, या आठवड्याची सुरुवात तुमच्यासाठी आर्थिक समस्यांनी होऊ शकते. तुम्ही गोष्टींबाबत चांगले असू शकता, परंतु आठवड्याच्या शेवटी तुमचे पैसे काही कारणाने खर्च होऊ शकतात, ज्यामुळे तुम्हाला त्रास होईल. अशा परिस्थितीत सुरुवातीपासून शेवटपर्यंत योग्य धोरणानुसार आपले पैसे खर्च करा. आरोग्याशी संबंधित कोणतीही समस्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याला त्रास देत असेल तर या आठवड्यात त्यांच्या उपचारात योग्य ते बदल केल्यास त्यांचे आरोग्य सुधारण्यास मदत होईल. विद्यार्थ्यांसाठी हा काळ सामान्य राहील आणि त्यांना लाभ मिळेल. उपाय, ओम मांडाय नमः या मंत्राचा दररोज 44 वेळा जप करा. कुंभ, तुमच्या आर्थिक जीवनात सुरू असलेल्या गोंधळातून तुम्हाला आराम मिळेल. त्यामुळे तुम्हाला अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. परंतु असे असूनही यावेळी स्वतःला मजबूत करण्याची आणि आपल्या स्वभावात काही बदल घडवून आणण्याची आवश्यकता असेल. त्यामुळे सुरुवातीपासूनच हे लक्षात ठेवणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. या आठवड्यात कामाच्या ठिकाणी तुमच्यासाठी गोष्टी खरोखरच चांगल्यासाठी पुढे जात आहेत. अशा परिस्थितीत या यशामागे छोट्या लोकांची आणि कामगारांची मेहनत आहे. उपाय, नारायणीम या प्राचीन ग्रंथाचा दररोज जप करा. मीन, तुम्ही सुरुवातीपासूनच तुमचे पैसे वाचवू शकाल. तुम्हाला फायदा होईल अशा प्रत्येक परिस्थितीसाठी स्वतःला आगाऊ तयार करा. या आठवड्यात तुमच्या राशीच्या लोकांना शैक्षणिक क्षेत्रात येणाऱ्या सर्व प्रकारच्या समस्यांपासून मुक्ती मिळू शकेल. यामुळे तुम्हाला तणावमुक्त आणि ताजेतवाने वाटेल. अशा परिस्थितीत या वेळेचा फायदा घेऊन अभ्यासाव्यतिरिक्त शारीरिक क्रियाकलापांसाठी देखील थोडा वेळ घालवण्याचा प्रयत्न करा. उपाय, गुरु ग्रहासाठी गुरुवारी यज्ञहवन करा.